नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजर न किसता कुकरमध्ये गाजराचा हलवा बनवणार आहोत. यामध्ये आपण खवा किंवा मिल्क पावडर काहीही वापरणार नाही, तरीसुद्धा हा खूप चविष्ट होतो. चला तर सोप्या पद्धतीने गाजर हलवा कसा बनवावा तो पाहूया. त्यासाठी एक किलो गाजर घेतले आहे. गाजर लाल रंगाचे आणि जाड घ्यावे. गाजर मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यांचे साईड्स कट करून घेऊ आणि थोडंसं साल काढून घ्यायचं आहे. त्यामुळे गाजराच्या ज्या मुळा असतात त्या निघून जातात, त्यामुळे साल काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला गाजराच्या फोडी करून घ्यायच्या आहे. तर फोडी खूप बारीक किंवा जाड नको, अशा मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहे. इथे मी सगळ्या गाजरांच्या फोडी करून घेतल्या आहे. तर आज आपण कुकरमध्ये हलवा करणार आहोत, म्हणून गॅसवर कुकर ठेवला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालू. तूप मेल्ट झालं आहे. यामध्ये गाजराच्या फोडी घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि गाजर परतून घेऊ. तर लो टू मीडियम फ्लेमवर साधारण चार ते पाच मिनटं गाजरांना परतून घेऊ. सतत हलवत परतायचं आहे. चार पाच मिनटं गाजर परतून घेतले आहे. इथे आपण बघू शकता किंचित गाजरांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि थोडे मऊ झालेले आहे. आता झाकण लावून एक शिट्टी करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. तर एक शिट्टी झाली आहे, कुकर गार झाला आहे. तर गाजर पाहू. तर आपले गाजर छान शिजले आहे, एकदम मऊ झाले आहे. हाताने पाहू, बघा दाबल्यावर बारीक होत आहे, म्हणजे व्यवस्थित शिजलेले आहे. चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे आपण गाजर एक जीव करून घेऊ. आता यामध्ये एक लिटर दूध घालू. एक किलो गाजरसाठी एक लिटर दूध. दुधाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता. आता या दुधामध्ये गाजर शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियम व हाय असं करत गाजर शिजवू. जर लो ठेवली तर दूध लवकर आटणार नाही, त्यामुळे मोठी ठेवून चमच्याने गाजरांना दाबायचं आहे, म्हणजे ते बारीक होतात. जरी तुम्हाला गाजराचे तुकडे मोठे दिसत असतील, पण जसं जसं गाजर शिजवत जाऊ तसं तसं हे गाजर छान बारीक होतात. अशा प्रकारे प्रेस करून करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ते हाय ठेवायची आहे. बारा तेरा मिनटं झाले आहे, दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि थोडंसं दाटसर झालेलं आहे. अजूनही यामध्ये गाजराचे तुकडे दिसत आहे. तर आपण पावभाजीच्या मॅशरच्या मदतीने गाजराचे पीस आहे त्यांना आपण अशा प्रकारे एकसारखे करून घेऊ. आपण ही प्रोसेस स्टार्टिंगमध्ये केली तर हलव्याचा लगदा होण्याची शक्यता असते, म्हणून ही प्रोसेस आपल्याला जेव्हा अर्धं दूध आटलं त्यानंतरच ही प्रोसेस करायची आहे. तर गाजर बऱ्यापैकी बारीक झालेले आहे. साधारण पाच मिनटं अजून झालेले आहे, बऱ्यापैकी दूध आटलं आहे आणि तुम्ही बघू शकता गाजरसुद्धा छान बारीक झालेले आहे. म्हणजे जसे आपण किसणीवर किसतो अगदी तसेच दिसत आहे.
आणि आपल्याला प्रत्येक वेळेस चाळ देताना अशा प्रकारे चमच्याने दाबायचं आहे, म्हणजे जर एखादा गाजरचा तुकडा असेल तर तो व्यवस्थित बारीक होऊन जाईल. आता यामध्ये दुधाचे बारीक कण दिसत आहे खव्यासारखे. आता यामध्ये साखर घालू एक वाटी, तर ही सव्वा दोनशे ग्राम साखर आहे, ही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर घातल्यानंतर हलवा थोडासा पातळ होईल. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथे मी केशर थोड्या दुधात भिजवून घेतलं होतं ते घालू. केशर घालणं ऑप्शनल आहे, पण केशरमुळे रंग व सुगंध दोघी छान येतात. आता यामध्ये इथे मी पिस्ता, बेदाणे आणि बदामचे काप घेतलेले आहे ते घालू. तुम्ही आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि एक चमचा वेलची पूड घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पाच मिनटं शिजवून घेऊ. जशी जशी साखर मेल्ट होईल तसं तसं हलवा घट्ट होईल आणि रंग छान येईल. तर खूप छान सुगंध येत आहे. एक सात आठ मिनटं झालेले आहे आणि हलवा बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे, पण अजून हवा तसा आपला हलवा तयार झालेला नाही आहे. एक दोन मिनटं आपण अजून शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता हलव्याला रंग किती सुरेख आलेला आहे. दूध पण आटलं आहे, साखर पूर्ण मेल्ट झाली आहे. आता शेवटी यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आणि लगेच गॅस बंद करायचा व तूप हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. असं शेवटी तूप घातल्यामुळे गाजर हलवा टेस्टी होतो, चवीला अप्रतिम लागतो. जरी हलवा आत्ता सैल दिसत असेल, गार झाल्यानंतर घट्ट होतो. तर इथे गाजर न किसता कमी पसारा करता गाजरचा हलवा बनून तयार आहे. तयार झालेला हलवा एका बोलमध्ये काढून घेऊया. आपण आज गाजरच्या फोडी करून नंतर दुधात शिजवून घेतला आहे, त्यामुळे गाजराचा प्रत्येक कणाकणात अगदी दूध आणि साखर जाते, त्यामुळे हलवा चवीला अप्रतिम लागतो. तर तुम्ही ह्या पद्धतीने गाजरचा हलवा नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.